नमस्कार. मकर संक्रांत असते, त्यामुळे निरूपा ही देविकासाठी साडी देते. गिफ्ट म्हणून तिला साडी आणते, दागिने देते, सोन्याचे दागिने, हलव्याचे दागिने सगळं देविकाला देते. ते बघून सुधाकर गायकवाड आणि सत्याला धक्का बसतो. सुधाकर गायकवाड म्हणतात, अगं निरूपा काय करतेस तू हे? अगं तुझ्या दोन सुना आहेत, विसरतेस काय तू? अगं देविकालाच काय सगळं देतेस, मीराला पण दे ना. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो आणला आहे ना तिच्यासाठी, तिच्यासाठी पण मी बॉक्स आणला आहे. आणि ती एक पिशवी बॉक्स सकट मीराच्या हातात देते. मीरा आनंदाने ते ओपन करते. तेव्हा सत्या म्हणतो, वा, आज निरूपाने धूमकेतूसाठी पण गिफ्ट आणलं आहे का? मीरा खूपच खुश असते आणि मीरा बॉक्स उघडून बघते तर त्या बॉक्समध्ये तिळगुळ बनवण्याचं साहित्य असतं. तीळ, शेंगदाणे, गूळ हे सगळं साहित्य बघून मीराला धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा हे काय केलंस तू? अगं त्या फुसकीला संक्रांतीचं सगळं सामान दिलंस आणि माझ्या बायकोला काहीच नाही दिलंस. माझ्या बायकोने काय फक्त कामं करायची का? खूप चुकीचं केलं आहेस तू निरूपा. तेव्हा सुधाकर म्हणतो, निरूपा खरंच तू खूप चुकीचं वागली आहेस. अगं देविकाला जशी साडी आणलीस तशी मीरासाठी पण साडी घेऊन यायची ना तू, तुला कसं काही वाटलं नाही? तेव्हा निरूपा म्हणते, काय करायची तिला साडी? अहो शेवटी ती कामच करणार आहे, शेवटी ती या घरची मोलकरीण आहे. तेव्हा सत्या, मीरा आणि सुधाकर गायकवाडला खूपच राग येतो. मीराच्या डोळ्यात तर पाणी येतं. त्यानंतर निरूपा म्हणते, चल देविका, मी तुला अजून माझ्याकडचे सोन्याचे दागिने देते. असं म्हणून त्या तिघंही निघून जातात. पंकज, देविका आणि निरूपा तिच्या रूममध्ये जातात. तर इकडे सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा बेटा तू त्या निरूपाचं बोलणं काही मनावर घेऊ नकोस. आणि ते निघून जातात. त्यानंतर सत्या हा मीराकडे बघतो तर मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तिला वाईट वाटलेलं असतं. सत्या म्हणतो, निरूपा सोडणार नाही मी तुला, प्रत्येक वेळी तू माझ्या बायकोचा अपमान करतेस. आणि सत्या बाहेर जातो आणि मीरासाठी एक छानपैकी काळ्या कलरची साडी घेऊन येतो. घरी येतो तेव्हा मीरा ही काम करत बसलेली असते आणि सत्या म्हणतो, मीरा डोळे बंद कर. तेव्हा लगेच मीरा डोळे बंद करते आणि देविका आणि निरूपा देखील तिथेच असतात. आणि सत्या एक बॉक्स मीराच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घे धूमकेतू, मी तुझ्यासाठी बघ काय आणलं आहे. आणि मीरा लगेच डोळे उघडून बघते आणि तो बॉक्स खोलते तर त्यामध्ये साडी असते. सत्याने त्या साडीचं लेबल देखील काढलेलं नसतं, त्यावर 300 रुपये असं लेबल असतं. ते निरूपा आणि देविका बघतात आणि हसायला सुरुवात करतात. अरे बापरे, खूपच महागडी साडी आणली आहे, फक्त 300 रुपयाची साडी. देविका म्हणते, बघून मीरा नेसायच्या आधीच फाटून जाईल ती, किती महाग साडी दिली आहे ग तुला नवऱ्याने, बाप रे एवढी महागडी फक्त 300 रुपयाची. असं ते काही खूप काही बोलत हसत असतात. त्या दोघींचं हसणं बघून सत्या आणि मीराला राग येतो. मीरा जोरात ओरडते, थांबा, हसताय काय? आणि देविकाला मीरा म्हणते, अगं माझ्या नवऱ्याने जरी 300 रुपयाची साडी आणली ना तरी ती मला लाख मोलाची आहे, कारण ती माझ्या नवऱ्याने आणली आहे. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी साडी तरी आणली, पण तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलं गं? तेव्हा देविका खाली मान घालून उभी राहते, कारण पंकजने देविकाला काहीच गिफ्ट दिलेलं नसतं. तेव्हा सत्या ते बघून हसतो. जोरजोरात सत्या आणि मीरा हसायला लागतात. निरूपा आणि देविका खाली मान घालून उभ्या राहतात, कारण पंकजने काही दिलेलं नसल्यामुळे दोघींनाही खूपच वाईट वाटतं. देविका अपमान झाला म्हणून रागाने तिथून निघून जाते. तर आता सत्याने निरूपा आणि देविकाची चांगली जिरवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.